सोलापूर महानगरपालिका नागरी स्थानिक स्वराज्य संस्था परिक्षेत्रातून विशिष्ट नागरिक सेवा व सुविधा पुरवणे दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यातून कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड आणि किसन जाधव यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक बावीस येथील लिमेवाडी अंतर्गत परिसरात एकोणीस लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे एकोणचाळीस रुपये खर्चित ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, नितीन जाधव, दीपक जाधव, किशोर जाधव, अनिल गायकवाड, अशोक पुजारी, प्रवीण जाधव, बाळकृष्ण जाधव, अनुप उपाडे, भाग्यलक्ष्मीताई गंगूबाई जाधव, रेखा जाधव, सोनाली जाधव, नसरीन पटेल, रसिका कसबे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना किसन जाधव यांनी या प्रभागात मूलभूत गरजा आपण पूर्ण केल्या आहेत, काही ठिकाणी किरकोळ कामे राहिली असून आपला प्रभाग सोलापुरातील एक मॉडेल प्रभाग आहे असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं.
लिमेवाडी या परिसरामध्ये गेले अनेक वर्ष झालं या ठिकाणी ड्रेनेजच्या समस्येसंदर्भात सातत्यानं आमच्या सगळ्या माता भगिनी असतील, आमचे तरुण सहकारी असतील, ज्येष्ठ बांधव असतील, ते सातत्यानं आम्हाला मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही सदस्यांना सातत्यानं ड्रेनेजच्या समस्येबद्दल सांगत होते. प्रत्यक्ष रूपात आज सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत नगरोत्थान योजनेअंतर्गत राज्याचे उपमुख्यमंत्री तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून आणि आम्ही दोघं नगरसेवक, मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आमच्या दोघांच्याही विशेष प्रयत्नातून जवळपास पंचवीस लाख रुपयाचं ड्रेनेज लाईनच्या निधीची तरतूद आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
प्रभाग क्रमांक बावीस हा इथे ड्रेनेजचं कमीत कमी तीस ते पस्तीस वर्षापासून अ, खूप मोठी समस्या होती.
बावीस.
आमच्या घरामध्ये ड्रेनेजचं पाणी वगैरे पावसामध्ये खूप येत होतं. आता नागेशन्ना गायकवाड आणि किसन भाऊ जाधव यांच्यातर्फे ड्रेनेजचं इथं उद्घाटन झालेलं आहे आणि पावसाळा लागूपर्यंत त्यांनी ड्रेनेजचं काम पूर्ण करणार आहेत अशी आम्हाला हमी दिलेली आहे.
अं, बस बस.
क्रमांक बावीसमध्ये लिंबेवाडी सेटलमेंट आपल्या इथं नगरसेवक किसन भाऊ दादा यांनी आणि नागेशांना गायकवाड यांनी डेरणीचं कामं करत डेरणीचं कामं करायला लागले तर आप- आम्ही सगळं खुश आहे. आणि पंचवीस तीस वर्षापासून हे कोणीच केले नाही, तर लई आम्ही सगळीकडे तक्रार केलो, मांडलो, मच्छर वगैरे करून इथं फार लेकरं वगैरे सगळे आजारी पडत होते. आम्हाला हे सगळं कामं करायला लागलेत म्हणून खुश आहे सगळे.
डे ड्रेनेजची समस्या चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीपासून इथे होती आणि इथं त्रास होतो लोकांना. एक प्रत्येक पावसाळ्यामध्ये ड्रेनेजचं चेंबर हे भरून सगळं पाणी वाहून जात होते सगळे. त्यामुळे आता ही समस्या नगरसेवक किसन भाऊ जाधव आणि नागेशांना गायकवाड यांच्या वतीने.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.